नमस्कार, मी शुभांगी आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला कॅन्टीनचं साहित्य दाखवणार आहे. तर कॅन्टीनमध्ये काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला एक मिल्टनचा डबा आणलाय, तो दाखवते. तर पाहू शकता हा डबा कसा आहे, छान वाटतंय ना. तर हा डबा मी कॅन्टीनमधून घेऊन आले. तर चला बघूयात आपण हा डबा कसा आहे. मला छान वाटलं म्हणून मी घेऊन आले. तर त्याला हे असं ग्लासमध्ये झाकण येते आणि हे असा डबा आहे, आतमधून हे असा डबा आहे. तर यामध्ये आपण चपातीही ठेवू शकतो, कोण पोळी बोलतो पोळ्याही ठेवू शकतो, राईस भात सुद्धा ठेवू शकतो, म्हणजे गरम राहण्यासाठी आपण भात ठेवू शकतो, बिर्याणी ठेवू शकतो, भाजी काढून ठेवू शकतो. बरेच प्रकारे हे उपयोगात येऊ शकतो टिफिन डबा हा. तर हा मला मस्त वाटला म्हणून मी घेऊन आले. तर मला सांगा कमेंट करून हा कसा डबा वाटतो आणि कोणाला गिफ्ट द्यायचा म्हणलं तरी खूप सुंदर आहे हा डबा. मी आणणार आहे अजून एक हा असा डबा माझ्या फ्रेंडला गिफ्ट द्यायचा आहे. मी घेऊन येणार आहे परत एक असा डबा, मला खूप आवडला. हा मी माझ्यासाठीच ठेवणार आहे. परत एक माझ्या फ्रेंडला हा असाच सेम डबा घेऊन येणार आहे. तर छान वाटतंय ना, मला सांगा प्लीज, सांगा कसा वाटला मला डबा ते. तर आता आपण अजून काय काय साहित्य आणले आपण कॅन्टीनमधून ते मी तुम्हाला दाखवते. चला तर आता मी ते साहित्य तुम्हाला दाखवते.
तर पाहू शकता मी एवढे साहित्य आणले आहे. त्यामध्ये हे गॅसचे शेगडीसुद्धा आणले आहे, ग्लासचे आहे, ती पेस्ट्री कंपनीची आहे. खूप छान आहे ही शेगडी, माझी फार इच्छा होती ते मी घेतली आज. आणि हे एवढं साहित्य घेऊन आले. त्यामध्ये हे लोणचे दोन प्रकारचे आणले, हे चिकन ग्रेव्ही मसाला, पनीर मसाला, चाय पावडर, हे भांड्याचे साबण, कपड्याचे, अंगाचे, हा मिल्टन डबा तर मी दाखवला अगोदर, हे टाईड पावडर, हे मुलांना चॉकलेट, हे एक मॉप आणला मी, हे सॉस, हे आपले तेल, हे विको क्रीम, कोलगेट, मॅगी, हे मुलांचे खाऊचे प्रोडक्ट वेगळेच. तर हे असे साहित्य आणले मी. आणि ही गॅस शेगडी पाहू शकता तुम्ही, ही माझी मुलगी ओपन करते, बघा कशी वाटते. कशी आहे शेगडी ते मला सांगा प्लीज. लाईक कमेंट करा आणि सांगा मला ही शेगडी कशी आहे ती. मला तर खूप आवडली म्हणून मी घेतली. आणि हा जरा जरी माझा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.